माहिती
ए, कोणी बोलाय फोन ठेव.
करोडो रुपये जरी मिळवला असला तरी हे दिवस तुम्हाला अनुभवायला मिळणार बाहेर नाही.
बरोबर.
तुमच्या माहिती सांगतो, जाधवमध्ये आम्ही सुरुवातीला आलो, मला वाटतं 2007-8ला आम्ही जाधवमध्ये सुरुवात केली होती.
8ला.
8ला.
ए थांबा, ए, ए. तू बोलू काय बोलू?
आणि त्यावेळेपासून आतापर्यंत जर प्रवास बघितला की नाही, जाधव फाउंड्रीमध्ये फक्त त्यावेळी एक VMC होतं, त्यावेळी आम्ही होतो. 1 2 3 4 असं वाढत वाढत मग नंतर HMC बाकीचं सगळे मशिनरी आल्या, सगळं आम्ही काम केलं. दंगा धुडकूस काय आहे तो आम्ही त्यावेळी लई केलाय. आणि ह्या पार्ट्या बेट्या जर म्हटलं तर आम्ही विशालगडच्या पार्ट्या बेट्या लोकांना माहिती आहे.
हे लोळत लोळत लोळत.
लोळत नाही, मग खांद्यावर आणला.
हा,
तर अशा सगळ्या पार्ट्या ज्या आहेत किंवा ही अशी जी मैत्री आहे ही बाहेर कुठे अनुभवायला मिळत नाही.
HMC
तुमच्या माहितीसाठी सांगतो, जाधव फाउंड्रीमधनं मी बाहेर पडलो नसतो. एक घटना घडली आणि त्या घटनेमुळे मला बाहेर पडावं लागलं. आणि माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट होता.
ए, ऐका रे.
प्रत्येक गोष्ट आयुष्यात वाईटच होते असं का नाही. त्यावेळी मी सोडली आणि जाधव सोडल्यानंतर परत MIDC तोंड बघायचं नाही असं मी ह्यातून बाहेर पडलो आणि दुसरं मग वेगवेगळी कामं करत गेलो. आज एका संस्थेमध्ये संचालक आहे, जी संस्था 13 देशात आमची काम करते आणि पूर्ण देशभर नाव आहे, देशाच्या बाहेर पण नाव आहे. गाड्या घोडी हे जर म्हटलं तर आता आणलेली जागवार गाडी 1.5 कोटीची आहे. ही घरात एक गाडी आहे माझ्याकडे मेबॅक, शोरूम किंमत 3.75 कोटी रुपये. तर तुमच्या माहिती हे सांगणं म्हणजे मोठं पण नाही आहे. त्या किती जरी मोठ्या गाड्या आणल्या असल्या आणि आता मी जरी करोडपती असलो काय असलो तरी सुद्धा जाधव फाउंड्रीमध्ये काम करून जी मी टू व्हीलर घेतलेली तिची किंमत त्या गाड्यांची नाही.
भावा कोणी आणली?
सागराने मी जाऊन आणलेली.
महत्वाचं.
आणि त्यावेळी जी दोस्ती मैत्री जाधवमधला आमचा जी युनिटी होती, माझा ऍक्सिडेंट झाला आमचा दोघांचा, लगेच 15 मिनिटात गाड्या आल्या, ते स्क्रॅपच्या गाडीमध्ये गाडी घातली, आम्हाला घातलं, हात पाय मोडलेला, काय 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 गोंधळ झालता.
सचिन करोडे, जावेद, हेमंत पाटील.
म्हणजे ते जे दिवस आहेत ते आठवले की असं वाटतं की परत त्या दिवसात जायला पाहिजे. अशा पद्धतीनं आपण हे सगळं जाधवमध्ये सगळा अनुभव घेतलेले आहेत. कामगार आपण म्हणतोय पण आपल्यात जी युनिट असते ती बाहेर आम्ही करोडपती लोकांच्या जरीच बसलो तर ती त्यांच्या भावना नसते, तिथं स्वार्थ असतोय. तिथं एकमेकाच्या मध्ये ह्याच्याकडनं मला फायदा काय मिळतोय काय ह्यासाठीच लोक भेटतात. पण MIDC हे एक असं क्षेत्र आहे की जिथं कुणाला काही कमी पडतंय, भले तिथं 2 रुपयाची काय मदत होईना, पण एकमेकाला मदतीची जी भावना आहे ती आपल्यात आहे. कारण आपण तळागाळातनं काम करून वर आलोय. आपल्याला मिळणारा पगार असू दे, ॲडव्हान्स असू दे, त्या एक एकाने 1 रुपयाची जी किंमत आहे ती किंमत जशी आपल्याला त्याची बाहेर नाही. तर हे जे काही दिवस आहेत हे दिवस आपण एन्जॉय करायचे. ज्यावेळी एन्जॉय करायचा त्यावेळी एन्जॉय करा, पण एन्जॉय करत असताना ह्या एन्जॉयचा आपल्या घराला, आपल्या परिवाराला कुठेही धक्का लागू नये, आपल्या नावाला, आपल्या इज्जतीला, आपल्या घरची लोकं कुठेतरी रडतील आपल्यामुळं, अशा पद्धतीचा कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये. हे सोडून तुम्ही काही पण करा, एन्जॉय फुल करा. एन्जॉय करण्याला वाईट नाही, पण व्यसनाची गोष्ट म्हटलं तर मगाच्या व्यसनमुक्तीचा मला ग्रुपमध्ये घेतल्यापासून चालू आहे. ते करा त्याला इथं काय मी तुमचा हे नाही, मी जाधव मला कामगार म्हणून इथं आलोय असं समजा.
तर बाकीचा बरोबर आहे. हां.
काय मला रांड्याच्या उंडगे म्हटलं तरी मला वाईट वाटत नाही, कारण दोस्ती आहे आपली, आपण दोस्त आहे ह्या येणं चालू आहे.
हा, ते विषय नाही, बरोबर.
पण दोस्त म्हणून एक भाऊ म्हणून मी तुम्हाला विनंती पण करतोय, कारण आता दिवस जे काय बदलत चालल्यात, आपल्या परिवाराला मजबूत कसं करता येईल, आर्थिकदृष्ट्या असू दे, आपण आरोग्याच्या दृष्टिकोनातून असू दे, कारण अचानक एखादा दवाखान्याचा प्रॉब्लेम आला तर मिळवलं सगळं जाऊ शकतंय आणि तेवढं घालवून सुद्धा गेलेलं आरोग्य परत मिळणार नाही, त्यामुळे आरोग्य जपून सगळ्या गोष्टी करायच्या.
हां. हां, होय. नाही.
अनेक बहिणी आपल्या आहेत, मुली आहेत, ज्या कुठेतरी लग्न होऊन जातात किंवा आपण सुद्धा काही मुलींना लग्न करून आणलंय तर त्यांची पण अपेक्षा असते की माझा नवरा असून दे, तो चांगला असावा, निर्व्यसनी असावा, ह्या गोष्टी त्यांच्या पण असतात. तिथं पण कुठं ना कुठं त्यांना तो आधार देणं गरजेचं आहे. आपल्या लहान मुलांना वाटत असतं की माझे वडील असे असायला पाहिजेत.
गरजेचं आहे. बरोबर.
आज अनेक मुली ज्यावेळी माहेरी येतात त्यावेळी माहेरी आल्यानंतर ती आपल्या आईना, वडिलांना, भावाला सांगत असते आपली व्यथा. ती व्यथा आता मगाशी गाणं म्हणायचं होतं पण ते तुमचं हे बंद झालंय. पण माझी एक कविता आहे जी आज पूर्ण महाराष्ट्र आणि पूर्ण देशभर फेमस आहे.
हो बंद. बिन घालायचं मला साहेब.
तुमची इच्छा असेल तर ती कविता म्हणू काय?
हा म्हणा म्हणा साहेब, म्हणा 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 म्हणा
आई वडिलांना, भावांना सांगत असते.
म्हणा म्हणा, होऊन जाऊ दे.
ती एक कविता मी तुमच्यासमोर मांडतो, त्यातनं तुम्ही काय बोध घ्यायचा
फक्त मध्ये कोणी बोलू नका.
ए
तर तुम्ही घ्या.
संतोष,
कोणी काय बोलाय नाही.
काय हॅलो,
शांतता घे सगळ्यांनी.
हा
सगळ्यांनी जरा शांततेत ऐका, जरा शांततेत ऐका, दंगा करू नका.
ए संत्या, शांत बस जरा.
अरे प्रवचन चालू आहे, तेच चालू रे, तेच चालू आहे, प्रवचन चालू आहे व्यसनमुक्ती रे बाबा.
ए थांबा की रे. चालू चालू चालू. ए थांब, ए ए उत्तम,
साहेब माझी शंका आहे काय तर ती कविता आपल्या आई वडिलांना.
हा
लेक म्हणती बापाला कसा शोधूनी पाहिला, लेक म्हणती बापाला कसा शोधूनी पाहिला, सांगे गारान आईला नवरा दारुडा
शटडाऊन किंग चिल्ली त्या गेटवर मी घेऊन जातो.
संतोष ए टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या झाल्या पाहिजे.
निघाला, सांगे गारान आईला नवरा दारुडा निघाला.
हा, टाळ्या झाल्या पाहिजे हो.
नाही पोराला कपडे फिरती उन्हात उघडे, नाही पोराला कपडे फिरती उन्हात उघडे, नाही पाहिले दादा मी याच्या घरचे लुगडे. आ नाही पोराला कपडे फिरती उन्हात उघडे, नाही पाहिले दादा मी याच्या घरचे लुगडे. सारा संसार बुढाला कसं सांगू मी तुम्हाला, सारा संसार बुढाला कसं सांगू मी तुम्हाला. लेक म्हणती बापाला नवरा दारुडा निघाला. रोज पैशासाठी मारी याला दारू एवढी प्यारी, रोज पैशासाठी मारी याला दारू एवढी प्यारी. सांगा आई बाबा दादा इथे राहू कुण्या परी, माझा वैतागला जीव कसं सांगू मी कुणाला, माझा वैतागला जीव कसं सांगू मी कुणाला.
लेक म्हणती बापाला, नवरा दारुडा निघाला. तर व्यसन करायला एन्जॉय म्हणून करता तो पण ठीक आहे, पण कुणीतरी आपल्याला दारुडं म्हणावं किंवा पिंडकं म्हणावं किंवा कुणीतरी नाव ठेवावं असं कुठल्याही प्रकारचं आपण करायचं नाही. आपल्या आपल्या मैत्रीण मित्रात फुल एन्जॉय करा, काय करायचं तो, पण आपली तब्येत सांभाळून, घरदार सांभाळून, आपली इज्जत आपण सांभाळून करा. मला बोलायला तुम्ही 2 मिनिटं जास्त दिला त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा आभारी आहे.
तुला बोलायला संधी दिली नाही. बोलायला संधी दिली नाही.
आणि मला ग्रुपला.
बोलायला संधी दिली नाही.
अस्लम, तुला जवळ थांब. तू बस, तू बस.
ए सुन्या.